श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. सगळ्यांना विनंती, माझी चॅनल आवडलं तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मी तुम्हाला आज माझा एक लग्ना दिवशी आलेला स्वामी अनुभव सांगणार आहे. मला खूप मोठा स्वामी अनुभव आला ताईंनो, कारण आता लग्न होतं भाषेचं, आठ दिवस खूप ताणतणावात म्हणजे कामात गेले आणि पळपळ सारखी चालू होती आणि त्याच्यामध्ये मला खूप मोठा स्वामी अनुभव आला. लग्न लागलं आणि लग्न लागल्याच्या नंतर सगळा एन्जॉय झाला. माणूस खरंच म्हणतं स्टेटस ठेवू नये किंवा फोटो फॉरवर्ड करू नये किंवा फोटो स्टेटसला ठेवू नयेत, हे एकदम खरं आहे. जास्त माणसाने नटूसुद्धा नाही, जास्त काय माणसाने व्यवस्थित राहिलं तर एकशे एक टक्का दृष्ट लागते. तशीच मला थोडीशी दृष्ट लागल्यासारखी. खूप खूप एन्जॉय केला तीन दिवस, मेहंदी, हळद आणि परत लग्न, साखरपुडा खूप आनंदात गेला. आमचा सहपरिवार तीन दिवस मस्त आनंदात होता आणि त्या क्षणी मला दृष्ट लागल्यासारखी झाली. आणि नवरीच्या आईने अचानक सांगितलं की बाई तुम्ही मामी म्हणून तुम्ही नाही का नवरीसोबत कलोरी म्हणून जा. जे काही जाणार होते त्यांच्याकडे छोटे छोटे बाळं होते आणि मग मला पाठवण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि अशा अचानक निर्णय घेतला. तुम्हाला माहिती आहे कुठं जायचं असेल तर प्रत्येक मुलीला घरचं सगळं व्यवस्थित करून किंवा स्वतःचं सगळं आवरणं निघणं गरजेचं असतं. तसंच माझ्यासोबत झालं. मला अचानक जाण्यास सांगितले. लग्न लावल्याच्या नंतर पंधरा वीस मिनिटांनी त्या म्हणल्या नवरीसोबत तू जा म्हणून. मग मी निर्णय घेतला जायचा. हे म्हणले जाऊ दे जाय म्हणून. मग म्हणलं चला जाता येईल. तर आम्ही निघालो, म्हणजे जायचं ठरलं. आणि मग यांना काय होतं, त्यांना थोडीशी भावकी आहे, त्यामुळं मामा लोकांना वाढणं बिडणं सगळं लक्ष देणं मामा लोकांकडंच होतं. तर मग मामा तिकडं म्हणजे गेले वाढायला याला, तर माझा पुतण्या गाडी हाणतो आणि त्याला सांगितलं की आंटीला घरी नेऊन तिची बॅग भरून आणा, आंटीला नवरीसोबत जायचं आहे. आणि मग मी काय केलं, आवरून घ्यायचं ना, तर मग त्याच्यासोबत गाडीवर गेले. पण जातानाच मला स्वामींनी संकेत दिला होता की तू चाललीस, पण तरी माझ्या मनात आलं, तरी मी यांना म्हणलं त्याला जमल का, माझं वजन जास्त आहे वजन, आणि त्याच्या आई वाळी आहे, त्याच्या आईचं वजन त्याला झेपू शकतं. पण हे म्हणले चालतंय, नी त्याला जमतंय. मग आम्ही गेलो, घरी गेलो, बॅग भरली, फ्रेंडकडून बॅग आणली. माझी बॅग माझ्याकडे नव्हती, माझ्या बहिणीसोबत गेलेली होती. तर त्यांनी व्यवस्थित गाडी आणली. पण आम्ही पहिल्या वेळेस काय झालं, थोडंसं घसरल्यासारखं झालं होतं मला. पण ताईंनो ते क्षण सांगायसारखे नाहीत. खरंच स्वामींचा अनुभव खूप मोठा आला मला आणि स्वामींची सेवा केलेली माझी खरंच ताईंनो कशीच वाया गेली नाही. त्या सेवेचं फळ मला खूप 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 मोठ्या पद्धतीने भेटलं. आणि माझा आजचा जन्म, मी जे तुमच्यासमोर आज दिसते ते मला पुनर्जन्म झाल्यासारखा झाला आहे माझा. तर ताईंनो मी एका जागेवर गाडीवरून पूर्ण मागच्या साईडला पडले, म्हणजे डोक्यावरती. असंच माझं हे डोकं खाली रोडवर आदळलं, म्हणजे आदळलं नाही ते मी तुम्हाला ते सांगते शेवटला माझ्यासोबत काय झालं. तर काय झालं, समोरून एक स्कूटीवरती बाई आली होती आणि आम्ही इकडून कॉर्नरला टर्न घेत होतो. तर माझ्या पुतण्याकडून काय झालं, त्यांनी ब्रेक दाबले, तर दोन्ही ब्रेक दाबले, एक नाही दाबलं. तर मग ते ब्रेक दाबलं की मागचं टायर स्लिप झालं. स्लिप स्लिप झालं की त्यांनी गाडी तोलायचा प्रयत्न केला, पण तो बी आणि मी पण, मी अशी पडले आणि तो पडला. गाडीला भरपूर लागलं ताईंनो. गाडीला जे सायलेन्सर असतं गाडीचं ते चांगलं असं चमटलं होतं हातभर. म्हणजे पहा, गाडी जर अशी पडून एवढूशा एवढेच असं सायलेन्सर पडलं तरीसुद्धा गाडी चमटली. तर मी पहा किती उंचून पडले, गाडीहून वरून पडले मी, पण माझं डोकं आहे ना ताईंनो आज्यात झेलल्यासारखं झालं. हा माझा स्वामी अनुभव आहे. फक्त मी स्वामींच्या नावाने ओरडले. त्यावेळेस मला कळलं नाही मी कशी ओरडले नाही ओरड ओरडले. पण तिथे एक किराणा दुकानदार दादा आहे, तर मी सदा त्यांच्याकडून किराणा नेते म्हणून त्यांनी यांना सांगितलं की ताई खूप पडल्या म्हणून. आणि ताईंनो माझ्या पाठीला उगं काहीतरी थोडंसं खरकलं आणि पूर्ण डोकं माझं आज्यात झेलल्यासारखं, म्हणजे माझे स्वामी स्वतः तिथं मला धरण्यासाठी आले. माझा हा खूपच मोठा अनुभव आहे आणि मला आज स्वामींमुळंच हा दुसरा जन्म भेटलाय ताईंनो. खूप मोठा माझ्यासोबत हा किस्सा घडला आणि खरंच माझं पूर्ण डोकं असं पूर्ण आज्यात झेलल्यासारखं झालं आणि माझ्या पाठीला उगं काहीतरी खरकलं. मग आम्ही रिटर्न आलो ग, म्हणजे परत मी गाडीवर बसले. असं नाही की मला लागलं बाई केस नाही मनात आलं, कारण मला वाटलं काहीतरी झालंय, म्हणजे ते होऊन गेलं माझ्यासोबत. तर मग मी नंतर काय केलं, परत त्या गाडीवरती बसले आणि मंगल कार्यालयामध्ये गेले. तर मंगल कार्यालयामध्ये गेल्यावर यांना मी फोन केला, सांगितलं. तर मला आहे ना कॅश लागत होती जाण्यासाठी, तर हे आले होते कॅश न्यायला. तर दुकानदार म्हणला ती ताई खूप गाडीहून पडल्या म्हणे, बरंच लागलं असेल. तर मग यांनी पाहिलं, विचारलं कुठं लागलं का काही. मी म्हणलं मला लागलंच नाही, तरीसुद्धा त्यांना वाटत होतं की हिला लागलं असणार आहे. तर ताईंनो सगळं आवरून बिवरून मग मी परत निघाले नवरीसोबत. तर नवरीच्या नवरदेवच्या गाडीमध्ये काय झालं की गाडी फुल झाली. मग आम्हाला माझ्या मनात होतं मात्र की खरंच मला डोक्याला लागलं असणार आहे, मला आता जरी नाही जाणलं तरी पण मला असं वाटतंय की मला लागले म्हणून. मग मी ट्रॅव्हल्समध्ये बसले जाऊन आणि ट्रॅव्हल चालू नव्हती, कारण चालू व्हायच्या आधीच आम्ही सगळे बसलो होतो. आणि माझ्या मनातच येत होतं की माझ्या डोक्याला लागलं असेल तर मला काही होईन का होईन का, कारण हे म्हणायचे सांग लागला असेल तर तुला दवाखान्यात नेतो, पण मला असं जाणवत नव्हतं. पण मग माझ्या मनात यायचं की खरंच हे सगळे विचारायला लागल्यावर मला बी वाटायला खरंच मला डोक्याला मार लागला की काय. पण ताईंनो काय झालं, मी तिथं माझ्या मनात येत असताना ट्रॅव्हल्समध्ये अचानक भपकन दिशी उजाड झाला. कसा झाला ते पण सांगते.
जे ड्रायव्हर सीट असतं ट्रॅव्हल्समधलं, तिथं समोर एक स्वामींची अशी प्रतिमा आहे, मोठा फोटो आहे आणि त्याला पूर्ण लाईटिंग लावलेली. त्यांनी शूज चालू केलं गाडीचं की लगेच उजाड झाला आणि तिथं वरती वाक्य होतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि स्वामींचा फोटो. आणि मी तीन नंबरच्या सीटावरती बसलेले होते, पहिलं कंडक्टरचं सीट, दुसरं आणि तिसऱ्यावरती अलीकडल्या साईडला. आणि लगेच मला तो उजाड दिसला तर मी माझ्या मनातलं सगळं विसरून गेले, कारण स्वामींनी मला दर्शन दिल्यासारखं झालं. मनात खंत येत होती, स्वामी म्हणले असतील खरंच तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरंच मला तिथं महाराज दिसले, अचानक उजाड झाला आणि माझ्या मनातलं लगेच विसरून गेलं. मला गोळी खायची सुद्धा वेळ आली नाही ताईंनो, आणि काहीच नाही. माझा म्हणजे एवढा मोठा मला स्वामी अनुभव आला आहे. त्यामुळं मी तुम्हाला सांगन हात जोडून, भलेही तुम्ही पुस्तक माळ घेऊन बसा या नका बसू, पण स्वामींचं कार्यात मदत करा, स्वामींचं नामस्मरण काम करताना करा, उठताना करा, बसताना करा. असं म्हणत नाही स्वामी की माझ्यापाशीच येऊन बसा किंवा माझ्याच केंद्रात या. फक्त श्रद्धा ठेवा आणि श्रद्धा ठेवा, महाराज बरोबर तुमच्या दुःखात कायमस्वरूपी सोबत असतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि हाच अनुभव तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.